हॅलो, सर्वांनी शांतता राखा. छंदिक पाहिजे छंदिक पाहिजे एक म्हणतो आणि आरती करूया. कसं आहे रामा,
हा
पाठीमागं आपण सांगितलं तशा पद्धतीनं एक दहावीस माणसाचं मोठं कुटुंब आहे आणि एवढ्या मोठ्या कुटुंबात सगळ्याची देखभाल उगानी का बघायची कोणी
एकत्र थोरल्या भावाने थोरल्या भाऊजण.
धाकट्याला चालत नाही ते,
अहो वडिलाच्या माघारी थोरल्याचा मान असतो का नाही हो?
म्हणून काय असेल ते थोरल्यानं बघायचं.
हा
मग हा सगळा गाडा नाडा वडीत असताना मोठं कुटुंब आहे दहावीस माणसाचं, त्यांना सकाळचं जेवण
होय. दुपारी दोनला, रात्री अकराला.
आणि संध्याकाळचं जेवण पडतील का नाही सगळा गाडा नाडा. थोडे दिवस गेलं, त्या बायकोनं ओळखलं आणि नवऱ्याला आपल्या बाजूला भलिवलं. म्हणजे कारभारी काय सांगायचं तुम्हाला, मी सांगतो म्हणजे ऐका.
तुम्ही सकाळी आठ वाजता गेला की संध्याकाळी आठ वाजता येणार. दिवसभर काय हाल होते ते माझं मलाच माहीत आहे.
म्हणून बायकोनं नवऱ्याला सांगितलं, कारभारी अहो आपण वेगळं निघायचं, आपल्या दोघाला किती लागायचं, आपण वेगळं निघायचं, आपल्या दोघाला किती लागायचं.
हा
काय नाही म्हणजे आपण दोघं
त्यांच्यात आपण वेगळे निघूया. आणि आता आपल्याला दोघांनी किती लागायचं आहे?
नवरा बायको दोघं बाजूला झाली, सगळ्या भावाने आपापलं आपापलं वाटून दिलं.
हा
आता राहिला प्रश्न कोणाचा? आईचा.
होय.
नवरा बायकोला बायकोला म्हणतो, आता माझ्या आईचं दहा गेलं आणि पाच उरलं, मग एवढ्या माणसांच्या तिची उगानिका होईल का?
आणि त्यांच्या कोणाच्या हातनं माझ्या आईची सेवा करणं होणार नाही. आईला आपल्याकडे घेऊया आणि मग आपण वेगळे निघूया.
आता होय म्हणायचं का नाही म्हणायचं?
आता मोठी पंचायत झाली हो,
तरी पण सांगितलं ठीक आहे म्हणली, असू दे, आपल्या आईला आपल्याकडे घेऊया आणि आपण वेगळं निघूया.
घेऊया. हा
नवरा बायको दोघं
आणि सासू बिचारी तिसरी.
तीन माणसाचं कुटुंब झालं. चार आठ दिवस लोटलं, त्या बायकोनं माहेरी फोन लावला आपल्या आईला, अगं आई आम्ही वेगळं राहिलोय.
अहो नुसतं अगं आई नाही, मोठ्या आनंदात अगं आई आई आम्ही वेगळं राहिलोय. आईला बी आनंद झाला.
बरं
एवढ्या वीस चाळीस माणसांचा गाडा नाडा ओढण्यापेक्षा लेकीने चांगले केलंस.
बरं झालं.
होय.
पण आई म्हणली आम्ही नवरा बायको दोघं आणि म्हातारी सासू तिसरी, तीन माणसाचं कुटुंब आहे, तेव्हा तुम्ही की म्हणजे आमच्याकडे राहायला.
बघा लेकीने आपल्या आईला आणि बोलवून घेतली.
आता ह्या येणी येणी दोघी
आणि हे दोघे नवरा बायको चार.
किती माणसाचं कुटुंब झालं? त्यात तुम्ही चार आठ दिवस लोटलं आणि चार आठ दिवसानं माया लेकींची गट्टी जमली.
हा
सकाळी लवकर उठलं की आंघोळ पाणी करायचं, चहा पाणी झाला की तुपातला शिरा, तुपातल्या चपात्या, त्यातलं काय राहिलं तर शिल्लक भर त्या घरच्या म्हातारीला, नाही तर शिळं पाक काय असेल ते सगळं म्हातारीला.
आपल्या आईला आपल्या आईला त्या सासू बिचारीला हो. हा
आता विचार करा, घरची म्हातारी शिळपाक शिळपाक खाऊन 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 आमच्या या रामागत अशी लागली वाळायला.
आणि तुपातल्या चपात्या आणि तुपातल्या शिळा खाऊन बायकोची आई लागली का शिरून जायला.
त्यापूर्वी थोडे दिवस निघून गेलं. एक दिवस त्या नवऱ्याने विचार केला, आई जवळ आला आणि म्हणला, आई तुझी तब्येत हळूहळू खरवायला लागली, तुला बरं नाही का काय?
आता ते बिचारी बिचारी होती, आपलं तर दहा गेले पाच राहिले आणि ह्यांच्यातच आपण कशाला भांडणं लावायचे, काय नाही लेखा चाललंय ते ठीक चाललंय.
कशाला गळ लावायची? तरी पण त्यानं वळीकलं. जेवल्या जेवल्या की संध्याकाळी रोज ह्या म्हाताऱ्या दोघी एका खोलीत झोपायला जायच्या. झोपत असताना मुलग्याची आई झोपायची बाहेरल्या फाटवर आणि बायकोची आई.
आतल्या काठोल्या
या मुलग्यानं काय केलं, आईला बोलवून सांगितलं, आई जेवले की तुम्ही दोघी झोपायला जाता तर होय, आज म्हणला मी सांगतो तसं थोडासा बदल कर. काय करायचं? आलेल्या पाहुणीला म्हणायचं, पाहुणीबाई चार आठ दिवस झाला अंग दुखतंय आणि काहीतरी चावतंय, ह्या बाहेरल्या खाट्यावर मला काही झोप लागत नाही, तेव्हा आज जरा तुम्ही बाहेरल्या खाट्यावर झोपा, मी
आतल्या काठोल्या झोपतो. आता येणीचं येणीला ऐकणं भाग पडलं हो.
पाहुणी बाई तिची काही सत्ता आहे का? तिला ऐकणं भाग पडलं.
नाही.
आणि एकमेकीत बदल झाला, मुलग्याची आई झोपली आतल्या पाठवर,
आणि बायकोची आई झोपली बाहेरल्या काठोल्या.
जेवण खाणं झालं, झोपल्यावर म्हाताऱ्या गोरायला लागल्या. हे नवरा बायको दोघं जेवली झोपली आणि म्हाताऱ्या घोरट्याने आवाज ऐकल्याबरोबर ह्या भादरानं बायकोला हाक मारली, पळ पळ म्हणलं आपलं काम जवळ आले,
आणि आता काय झाले माहित आहे का?
तर काय करायचं? तर म्हणला माझी आई आता म्हातारी झाली आहे, जर ती जमिनीला पडली तर तुझी शे तुला सेवा होईल का?
आणि तुला तरी त्रास कशाला,
आईचाच मोठा पाऊस चालू आहे.
नदीला महापूर आलाय,
तेव्हा माझ्या आईचं म्हणला खाटलं उचलू आणि नेऊन
पुरात सोडूया.
ऐकूला आनंद झाला हो, सासूची सेवा करीत बसण्यापेक्षा.
ऐकच नवरा सोडूया म्हणतोय म्हणजे हिला कवा सोडीन झालं घेऊ.
घाई घाईनं दोघंच्या दोघं पळत पळत गेली, लाईट लावली नाही काही नाही, अंधारात पहिल्याच कडेचं खाटलं उचललं, नवऱ्यानं धरलं पुढे
बायकोनं धरलं पाठीमागे,
आणि असं ते खाटलं नेऊन
पुरात सोडलं.
लागली म्हातारी पाण्यात व्हायला. नवरा बायको दोघं घरी आले, पण बायकोला झोप कुठं आहे?
सासूला पुरात सोडण्याचा मोठा आनंद.
चारलाच उठली, आंघोळ पाणी केलं आणि पूर्वीच्या बायका जात्यावर दळण दळीत होत्या. हिने मी काय केलं, एक शेरभर जात्यावर जुंधळं दळायला घेतलं आणि जात्यावर दळायला लागली.
आणि ते जोंधळ आणि दळत असताना
आणि दळता दळता सासूला पुरात सोडली, तिला आनंद झालेला, त्या आनंदाच्या भागात
ते बाई आता गाणे कसं म्हणते बघा.
जात्यावर तिनं गाणं मांडलं आणि गाणं कशी म्हणू लागली माहित आहे? अवदळण मी दळते घरात आणि आत्याबाई गेली पुरात, दळण मी दळते घरात आणि आत्याबाई गेली पुरात, दळण मी दळते घरात.
आणि आत्याबाई गेली पुरात, हे कुणी ऐकलं ऐकलं माहित आहे का?
गाणं ऐकलं नवऱ्यानं, अरे बापरे म्हणला माझ्या बायकोला मोठा आनंद झाला, म्हणला सासूबाई पुरात सोडली असलेला वाटलं आणि म्हणला जात्यावर गाणं म्हणलंय.
हा,
एवढ्यात रात्र संपली, सकाळ सकाळी उजाडलं, गाई म्हशी होत्या, चला म्हणला धार काढूया. त्या भादरानं
म्हणून धाराची भांडी किटली घेतली आणि हा भाकर धारा काढायला गेला.
धारला जाऊन बसल्यानंतर दारात जे आलं मोठ्यानं गाणं मांडलं.
आणि ह्यानं गाणे कसं मांडलंय बघा.
बायको गाणं कसं म्हणली आणि नवरा गाणं कसं म्हणतोय बघा. नवरा काय गाणं म्हणतोय? अवधार मी करतोय दारात आणि पत्याची आई आहे घरात, धार मी काढतोय आणि पट्ट्याच्या आई आई घरात. यानं गाणं कसं म्हणलंय बघा, धार्मिक काढतो दारात,
आणि पट्याच्या आहे घरात.
बायकोच्या जीवाला चटका लागला हो. मी असं गाणं म्हणलं, नवरा असं म्हणतोय काय घडले कोणाला म्हणली, पळत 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 घरात गेली, जाऊन बघती पहिलं खाटलं सोडले, आतलं खाटलं आहे, त्या खाटल्याजवळ गेली, अंगावर काढलं आणि बघती तर
आता बाहेरचं गटोळ सोडलंय, सासूबाई आहे घरात, निजी आई गेली पुरात.
म्हणजे दुसऱ्याचं जर तोंड काळ करायचं झालं तर
आपल्या हाताला अगोदर काढावं लागतंय बरं काय.
काय नाही, काटकी लावायचं कशा लागते हो. अहो मध्ये आई बसली गाड्याला आणि झोपले तिनं रेड्याला. झालं ना.
तिकडे.
अन सुंबरान या मांड्याला आणि छत्रपती किल्ल्यात, छत्रपती किल्ल्यात माझ्या कोल्हापूर जिल्ह्यात, कोकणाच्या खोऱ्यात आणि भोगावती खोऱ्यात, गंगावाती वेगात ती आली कोल्हापुरात, आली कोल्हापुरात आणि पंचगंगा खोऱ्यात, भेट झाली जोरात थेट हरिपुरात. अन बामणे बघा गावाला मी आलो पहिल्या गावाला, जमलेल्या सभेला आणि माई माझ्या बापाला, माई माझ्या बापाला त्या बंधू आणि बहिणीला, राम राम करून मी रजा घेतो मागून, आम्ही जातो आमच्या गावा आणि आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा आणि आम्हा निरोप तुम्ही द्यावा, आम्हा निरोप तुम्ही द्यावा आणि असं का बसलाय सगळी घराकडे जावा. बघा राहिल्या जाग्याला मी देवा नाव घेत, देवा नाव घेत ना तुला दोन्ही हात जोडले, दोन्ही हात जोडले इथं सुंबरान सोडले, आज बघा माझ्या लिंबाड्या थाप मारी ढोलाला.
बैलाबरोबर जर पाडं बारकं फिरायला लागलं आणि ती कालांतरानं झोपा आले की म्हणतात की पायाला पाय उभा राहिला, बरोबर? तसं ही बाप लेकाची जोडी आहे, हा बाबा आणि हा मुलगा. इकडे पायाला पाय उभा राहिला, आमच्याकडे कोण नाही वाजून म्हणून तो शिकत.
चालू झालं की हळूहळू.